Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्र देवदासी प्रथा नाहीशी करणे दोन हजार पाचचा कायदा कधी अंमलात आला? दोन हजार सहाला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन हजार सहा. समोरचा प्रश्न, डॅश डॅश म्हणजे विशिष्ट मुदतीत चांगली वर्तणूक ठेवली हे सिद्ध करणारा काळ. ओके, पहा, परिवीक्षा म्हणजे विशिष्ट मुदतीत चांगली वर्तणूक ठेवली हे सिद्ध करणारा काळ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, परिवीक्षा. समोरचा प्रश्न, केंद्र सरकारने पंधरा जून डॅश डॅश रोजी माहितीचा अधिकार अधिनियम संमत केला. केंद्र सरकारने पंधरा जून दोन हजार पाच रोजी माहितीचा अधिकार अधिनियम संमत केला, आपणा सर्वांना माहिती आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन हजार पाच. पुढे पाहूया. पहा, डॅश डॅश वर्षे वयोगटातील स्त्रियांना बालकांचा विकास साधण्याच्या दृष्टीने पोषण आहार व आरोग्यविषयी शिक्षण देण्यात येते. तर पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील महिलांना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पंधरा ते पंचेचाळीस वर्षे. पुढे पाहूया. राज्यातील अतिसंवेदनशील डॅश डॅश क्षेत्रात नवसंजीवन प्रकल्प राबवण्यात येतो. ओके, पहा, राज्यातील अतिसंवेदनशील आदिवासी क्षेत्रामध्ये नवसंजीवन प्रकल्प राबविला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, आदिवासी क्षेत्र. सोबत समोरचा प्रश्न, राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण ही योजना सन डॅश डॅश पासून लागू करण्यात आली, दोन हजार अकरा पासून. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन हजार अकरा. समोरचा प्रश्न, डॅश डॅश सदर योजना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार सोळा पासून बंद करण्यात आली. कोणती योजना? किशोर शक्ती योजना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, किशोर शक्ती योजना. समोरचा प्रश्न पाहूया. I C P S म्हणजे I C P S म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड प्रोटेक्शन स्कीम असा पर्याय आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, इंटिग्रेटेड चाइल्ड प्रोटेक्शन स्कीम. समोरचा प्रश्न, एकात्मिक बाल संरक्षण योजना कधी डॅश डॅश साली केंद्र सरकारने सुरू केली? एकात्मिक बाल संरक्षण योजना दोन हजार नऊ साली केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक दोन हजार नऊ. समोरचा प्रश्न पहा, जननी बाल सुरक्षा योजनेचे उद्दिष्ट आपल्याला सांगायचं आहे. लोकसंख्या स्थिर करणे, जननी लोकसंख्या येईल का तर नाही, सुरक्षित मातृत्व येईल, बरोबर आहे. माता व हा पर्याय असणार, माता व बाल मृत्यू चे प्रमाण कमी करणे बरोबर आहे. गर्भवती आई हा देखील पर्याय बरोबर असणार आहे. गर्भवती आईचा प्रोत्साहन निधी. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, बी सी डी ही उद्दिष्टे आहेत. पुढे पाहूया I C D S चे प्रमुख उद्दिष्ट. Okay, I C D S I C D S चे प्रमुख उद्दिष्ट बालमृत्यू दर कमी करणे हे आहे. स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे हे देखील आहे. मुलांच्या मानसिक विकासासाठी योगदान करणे हे देखील आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते कॅलरी मूल्य सर्वाधिक आहे? पहा, कोणाचे कॅलरी मूल्य सर्वाधिक असतंय? कर्बोदक, प्रथिन, चरबी, तर ते चरबीच असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन चरबी. चरबी, ओके, चरबीचं कॅलरी मूल्य सर्वाधिक असतं. एक ग्रॅम चरबी नऊ कॅलरी प्रदान करते, हे लक्षात ठेवा. आणि हे कर्बोदके आणि प्रथिनांपेक्षा अधिक आहे, बरोबर. पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय बालिका दिवस अकरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन अकरा ऑक्टोबर. आता महाराष्ट्र राज्य बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर महाराष्ट्र राज्य बालिका दिन तीन जानेवारीला साजरा केला जातो. ओके, राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारीला साजरा केला जातो. ओके, आणि जागतिक बाल कामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक बाल कामगार विरोधी दिन बारा जूनला साजरा केला जातो. आणि राष्ट्रीय बाल दिन कधी साजरा केला जातो? आपल्या सर्वांना माहिती आहे, राष्ट्रीय बाल दिन चौदा नोव्हेंबरला साजरा केला जातो, जवाहरलाल नेहरूंची जयंती असते. आणि जागतिक बाल दिन कधी साजरा केला जातो? वीस नोव्हेंबर. बाल दिन जागतिक वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. हे महत्वाचे बाल दिन आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे. पुढे पाहूया, कोणत्या योजनेअंतर्गत राज्यातील पंच्याऐंशी हजार चारशे बावन्न अंगणवाडी सेविकांना अँड्रॉइड फोन देण्यात येत आहेत? तर ती योजना आहे I C T R T M. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन I C T R T M. आता याचा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे information and communication technology real time monitoring. Okay, त्यानंतर पुढे पाहूया, अन्नाच्या माध्यमातून शरीरातील डॅश डॅश निर्मिती होत असते. अन्नाच्या माध्यमातून शरीरातील पेशींची निर्मिती होत असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पेशींची, बरोबर. अन्नाच्या माध्यमातून शरीरातील पेशीची निर्मिती होते आणि अन्न शरीरासाठी आवश्यक पोषक घटक पुरवते पेशी, ज्यामुळे पेशींचा विकास आणि पुनर्निर्मिती होऊ शकते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, प्रथिने व खनिजे डॅश डॅश जबाबदारी उचलतात. प्रथिने व खनिजे शरीर वृद्धीची जबाबदारी उचलतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, शरीर वृद्धीची जबाबदारी, राईट. आणि प्रथिनांचा उपयोग शरीराच्या पेशींच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी होतो, तर खनिजे हाडांच्या मजबूतीसाठी आणि इतर शारीरिक क्रियांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, कर्बोदके व स्निग्ध पदार्थापासून शरीराला डॅश डॅश मिळते. कर्बोदके व स्निग्ध पदार्थांपासून शरीराला शक्ती मिळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, शक्ती. कर्बोदके ऊर्जा प्रदान करतात आणि स्निग्ध पदार्थ शरीराच्या ऊर्जेची साठवण आणि वाढीमध्ये मदत करतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, C E D A W हा करार संयुक्त राष्ट्रांनी डॅश डॅश मध्ये स्वीकारला एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे एकोणऐंशी. आता C E D A W चा फुल फॉर्म काय आहे, तर तो आहे C E D A W, convention on the elimination of all forms of discrimination against women. Okay, हा करार एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीकारला. पुन्हा एकदा पहा, convention on the elimination of all forms of discrimination against women. Okay, C E D A W. Okay, पुढे पाहूया, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर डॅश डॅश पासून लागू झाला. ओके, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर केव्हापासून लागू झाला? चला, या प्रश्नाचे उत्तर मी नाही सांगणार, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघूया किती जण राईट आन्सर देत आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार त्रिपुरा राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, त्रिपुरा. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील साक्षरतेच्या दरातील स्त्री पुरुषातील तफावत अंदाजे सोळा आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सोळा, सिक्स्टीन पॉईंट सिक्स पर्सेंट आहे. ओके, पुढे पाहूया, sixteen point six percent. Her start हा महिला उद्योगाचा उद्योजकांसाठीचा डॅश डॅशचा एक स्टार्टअप प्लॅटफॉर्म आहे. ओके, हर स्टार्ट हा महिला उद्योजकांसाठीचा गुजरात विद्यापीठाचा एक स्टार्टअप प्लॅटफॉर्म आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, गुजरात विद्यापीठ महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, पेशीचक्रात प्रामुख्याने G one S, G two आणि एम असे चार टप्पे असतात. येथे एस टप्पा काय दर्शवतो? तर एस टप्पा डी एन ए संश्लेषण टप्पा आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, डी एन ए संश्लेषण टप्पा. यामध्ये पेशी आपला गुणसूत्र डबल करतो, जे विभाजनाच्या पुढील टप्प्यासाठी आवश्यक असतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, संगणक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? संगणक साक्षरता दिवस दोन डिसेंबरला साजरा केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन डिसेंबर. समोरचा प्रश्न, भारतात सर्वप्रथम संगणक कोणत्या ठिकाणी स्थापन केला गेला? भारतात सर्वप्रथम संगणक I S I कोलकातामध्ये स्थापन केला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, I S I Kolkata, Indian Statistical Institute Kolkata. हे लक्षात ठेवा, काय आहे? इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट कोलकाता, एकोणीसशे पन्नास मध्ये. ओके, एकोणीसशे पन्नास मध्ये. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, संगणकाचा शोध कोणी लावला? संगणकाचा शोध चार्ल्स बॅबेज यांनी लावला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, चार्ल्स बॅबेज. चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी अठराशे तीस मध्ये पहिल्या मेकॅनिकल संगणकाची संकल्पना दिली. काय? चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी अठराशे तीस मध्ये पहिल्या मेकॅनिकल संगणकाची संकल्पना दिली. पुढे पाहूया, सर्वात पहिल्या संगणकाचे नाव काय होते? सर्वात पहिल्या संगणकाचे नाव होते एनियाक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एनियाक. एनियाकचा फुल फॉर्म काय आहे? Electronic numerical integrated and computer. Okay, आणि हे सर्वात पहिल्या संगणकाचं नाव आहे आणि जे एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये विकसित करण्यात आलं होतं. ओके, एनियाकचा फुल फॉर्म काय आहे? Electronic numerical integrated integrator and computer. Okay, आणि हे सर्वात पहिल्या संगणकाचं नाव होतं जे एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये विकसित करण्यात आलं होतं. पुढे पाहूया, चला, सीपीयू म्हणजे काय? पटापट कमेंट आन्सर करायचं. मी तुम्हाला सांगणार नाही या प्रश्नाचे उत्तर, तुम्ही हंड्रेड पर्सेंट लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये फटाफट, तेव्हाच मला समजणार आहे किती विद्यार्थी लास्टपर्यंत व्हिडिओ पाहतात, किती केअरफुल, किती परीक्षेसाठी कष्ट घेत आहेत. ओके, पुढे पाहूया. यापैकी कोणते सर्च इंजिन नाही? पहा, सर्च इंजिन कोणतं नाहीये? गुगल आहे, याहू आहे, बैदू आहे. आता वोल्फ्राम हे आहे का? तर नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वोल्फ्राम. आता वोल्फ्राम हे एक माहिती आधारित सर्च इंजिन आहे, परंतु ते पारंपरिक सर्च इंजिन प्रमाणे वेब पृष्ठ शोधत नाही, याऐवजी ते विशिष्ट डेटा आणि गणितीय माहिती प्रदान करतं. काय सांगितलं तुम्हाला? वोल्फ्राम अल्फा हे माहिती आधारित सर्च इंजिन आहे, परंतु ते पारंपरिक सर्च इंजिन प्रमाणे वेब पृष्ठ शोधत नाही, याऐवजी ते विशिष्ट डेटा आणि गणितीय माहिती प्रदान करतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते इनपुट भाग आहेत? इनपुट भाग कोणकोणते आहेत? माऊस आहे, कीबोर्ड आहे, स्कॅनर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. बरोबर. कीबोर्ड टेक्स्ट आणि अन्य माहिती इनपुट करण्यासाठी वापरलं जातं. माऊस संगणकावर निवडी करण्यासाठी आणि इंटरफेसने संवाद साधण्यासाठी वापरले जातं. आणि स्कॅनर आपल्या सर्वांना माहिती आहे, कागदपत्रे, प्रतिमा आणि इतर मुद्रित सामग्री स्कॅन करून इनपुट करण्यासाठी वापरले जातं. बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, संगणकात संगणकात असलेली I C chip कशापासून बनते? संगणकात असलेली I C chip silicon पासून बनते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, silicon, I C integrated circuit. Okay, I C integrated circuit. आणि सिलिकॉन हा एक अर्धसंवाहक पदार्थ आहे जो इलेक्ट्रॉनिक घटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो, हे लक्षात ठेवा. ओके, आणि हा सिलिकॉन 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 हा एक अर्धसंवाहक पदार्थ आहे जो इलेक्ट्रॉनिक घटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. त्यानंतर समोरचा प्रश्न, एच टी टी पी आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. एच टी टी पी म्हणजे hyper text transfer protocol. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. बरोबर. याचा उपयोग डे वेबवर डेटा हस्तांतरणासाठी केला जातो. बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी बारा या जीवनसत्वाचा घटक आहे? पहा, कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी बारा या जीवनसत्वाचा घटक आहे? तर ते मूलद्रव्य आहे कोबाल्ट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कोबाल्ट. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, डॅश डॅश जीवनसत्वाची कमतरता प्रौढांमध्ये फारच कमी जाणवते, परंतु नवजात बालकांमध्ये त्यामुळे रक्तस्राव होण्याची शक्यता असते. ते आहे के. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक के. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. ई बँकिंग म्हणजे काय? ई बँकिंग म्हणजे इंटरनेट मार्फत बँकेचे व्यवहार करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, इंटरनेट मार्फत बँकेचे व्यवहार करणे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला हे आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही यापूर्वीच्या I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळालं असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली होती आणि त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहे. जर कोणा मित्राला आणखीन ॲडमिशन घ्यायचे असतील तर ॲडमिशन घेऊ शकाल, कारण त्यामध्ये आपण टॉपिक वाईज प्रश्नांची रिव्हिजन करून घेतोय आणि यशाचे गमक म्हणजे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हे लक्षात ठेवा. एक्झाम जवळ आहे त्यामुळे झालेला अभ्यास रिकॉल करण्यासाठी तुम्ही याला टेस्ट सिरीज जॉईन करणं, एम सी क्यू प्रश्नांचा सराव सॉल्व जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपली टेस्ट सिरीज त्यावर एक रामबाण उपाय आहे, त्यामध्ये आपण टॉपिक वाईज क्वेश्चन्स करून घेतोय. ओके, तर लवकरात लवकर टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. यामध्ये आपण अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव करून घेतोय हे लक्षात ठेवा. आणि जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ओके, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.